नमस्कार, मी गंधार सारगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आणि आता आम्ही जातोय सावंतवाडीत मामाचा गणपती बघायला जातोय. माझ्यासोबत असणारे आई असणारे, सुचिता असणारे आणि अयांश. आमच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घ्या, नमस्कार करतो. चला जाऊया, निघूया. बाप्पाला बाप्पाचं आधी दर्शन घ्या व्यवस्थित. बघितलात, हे आहे माझं डेकोरेशन. बाबांनी माटी बघा कसली बांधली, भारी एकदम, एक नंबर. चला जाऊया. आणि दोन वाजल्यापासून निघतायत आणि संध्याकाळी साडेचार वाजता आता बाहेर पडले ते लोक.
हो काय?
बायकांची तयारीच होत नाही.
होय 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 बायकांका कामा पण असतात तितकी.
हो,
नुसतं पॅन्ट घातले वाटेक लागले नाही, बाकीचं पण असता.
सुचिता चिडला आहे बरोबर. सगळं जेवण वगैरे आटपून भांडी घासा, सगळं करा, हे करा, ते करा, त्यांची कामं असतात. आणि त्याच्यानंतर परत तयारी करा, तयारी करायला जवळजवळ एक दीड तास, त्यामुळे बरोबर. तर डायरेक्ट इथून ना मामाच्या घरी भेटूया. मामाचं घर एखाद्या व्हिडिओत मी दाखवलं असेल. मग तिथे मामाचा गणपती. बोला गणपती बाप्पा मोरया. आम्ही आता ना झारापमध्ये पोहोचलोय. झारापमध्ये इथेच ओमकारचं घर आहे. ओमकारच्या घरी गणपती बाप्पा बघूया आणि तिथून आपण पुढे जाऊया. ओमकाराची गाडी देऊ का तिकडे लागली आहे या साईडला, आणि जिथे गाडी लावतो तिथेच मंदिर आहे एक, ब्राह्मण देव मंदिर. कुठे आलो?
गणपती बघायला आमका गणपती बघायला आमका काकाचं गणपती.
ओमकार काकाचा. कुठे आहे ओमकार काका? तो बघ. चल.
पप्पा मी गणपती
हा हा तू डंपर नको, चल बाप्पा बघूया. ये नको देऊ म्हणताय बघ. ए कैवल्य, ए कैवल्य बाबू. ओमकारचा गणपती बघा, सोंडेवर शंकर कोरलेला आहे मस्तपैकी. गणपती बाहेर काढायची गडबड सुरू आहे यांची.
हो.
अयन चल जाऊया, चला. हो या या.
अरे नाही ना जाऊ तो नाही वळत.
नाही नाही नाही,
आमच्याकडनं काय ते सारख्या ना काय नाही.
तिकडे नवीन घेऊया तिकडे.
आता सावंतवाडी चाललाय का?
हो, हा ओमकारचा मुलगा. ए कैवल्य येतो तू आमच्याकडे? नाही नेत रे, नाही नेत.
आया चला.
घेऊया दुसरा नवीन घेऊया.
नको ना.
ए, तू आमच्याकडे थांब, तू आमच्याकडे थांब, दुसरी गाडी काढून देतो तुका मी पण.
थांबतो तू. ए अयन
अरे बाबा रे.
तो घेऊन वाटेक लागता.
हे चल अयन, तुला नवीन घेऊया चल. हा दे, हा हा नवीन घेऊया, दुसरा घेऊया चल. हा त्या दादाचा दे, आपण दुसरा घेऊया.
चल आपण नवीन घेऊया.
होय ना, चतुर्थीचं वातावरण वाटतं तुमच्या सगळे, म्हणजे जवळजवळ सगळी घरात ना,
आमच्या सगळी घरात घरामध्ये
सगळी लागान लागानच घरात ना.
मग ते जरा कमी आले सगळे.
चल
ए थांबतो तू आमच्याकडे.
थांबतो रे. नाही नाही डंपर पाहिजे.
थांब.
ओमकारचा गणपती बघितला आयांने ना, ओमकारच्या मुलाचा तो डंपर होता तोच उचलला, जायलाच तयार नाही. तर आता इथून आपण मामाकडे जाऊया, मामाचा गणपती बघूया. आणि नशीब आम्ही आलो, आता ते गणपती बाहेर काढतायत पाच दिवस, आज विसर्जन आहे गणपतीचं. बरं झालं आलो ते, म्हणजे आम्ही विचार केलेला येताना येणार म्हणून, अगोदर सावंतवाडी, येताना काही गणपती भेटला नसता, बरं झालं. चला आता डायरेक्ट सावंतवाडी. आकेरेच्या मॅटात पोचलो. हा, एका आकेरेचा मॅट म्हणतात. फायनली आम्ही सावंतवाडीत पोचलो आणि हा आहे सावंतवाडी दरवाजा. हे बघा, इथून आम्ही आतमध्ये जाणार आहोत. कसं झोपलो तो?
डोळे बंद केले.
<laughs> चालता आता तो का या कुठे आला? ये बघ इकडे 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 जा, जा इकडे, चल
पप्पा पप्पा भूत काय
चल वरती चल,
असे भूत काय पप्पा मला भूत काय इकडे
काढणार आहे तू.
अरे या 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 या.
आल्या आल्या मामाचं दर्शन. हे बघ खय खय असत बघा, या सोनू वरती, ओमकार इकडे गेम खेळता आणि हा आमचा गौरेश मावशी पडद्या पासून बघता. <laughs> हो या गणपती दाखवतो तुम्हाला बघा. हो का मामाचा गणपती, आमच्या मामाचा.
ती आतू तुमची वाट बघून बघून निघली. हा
हे बघा असं काहीतरी डेकोरेशन केलंय. हे माझं सगळ्यात मोठं मामा आणि ही आमची नानगी मामी, लहान मामी, नानगी मामी. ही गौ ही गौरी मावशी. <laughs> तयारी वयारी काय नको.
काय झाला, तयारी करून येतोय.
ही गौरी मावशीचा चेडू या जानू.
ए, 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 काय आहे?
करता. Over acting, over acting.
आणि लहान लहानग्या मामाचे हे दोनही झीला, ओमकार आणि गौरेश.
ए जानू.
वाजव वाजव
अरे
एकदम सगळे. आमचं लहानगो मामा. नमस्कार नमस्कार. हात पुसतलो आई.
पूर्णाची हा.
हे कसले
कोण खाता?
करंजा खाऊ घ्या. हे बघा चतुर्थीतलो स्पेशल आयटम करंजी. काय काय ते आयान तो हे बघा मामाच्या आमचे चढवान चित्र बघा कसला भारी काढल्यान. नाही भारी हा, एक नंबर ड्रॅगन काढल्यान, ड्रॅगन पॉवरफुल. आयांश कुठे जातो? चाल चाल कर. दिसत. सावंतवाडीत ना चितारळीचा गणपती बघायला जातो. चितारळीचा राजा. आमच्यासोबत सगळी फलटण हा, सोनू हा, अरे सुचिता हा? नाही रे, आई हा, सुचिता असा आणि मावशी पण येते आणि जानू.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्यासमोर जो चलचित्राचा देखावा सादर करण्यात आला आलेला आहे तो आहे संजीवनी पर्वत.
लंकाधिपति दशानन रावण पुत्र इंद्रजीत हूं मैं, इंद्रजीत। मैंने अपरिमित शस्त्र का प्रयोग करके इस लक्ष्मण को मृत्यु दंड दिया है और उसे पूरे आर्यावर्त में कोई भी जीवित नहीं कर सकता। और ये तुच्छ राम लंका पर विजय पाने आए थे और देख कैसे लक्ष्मण की जीवन की भीख मांग रहा है।
अवश्य आएंगे।
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। वो देखो प्रभु, हनुमान पूरा द्रोणागिरी पर्वत लेकर आ रहा है।
आप वैदराज, आप क्षमा करें, सारी बूटियां चमक रही थी, मैं संजीवनी को पहचान ही नहीं पाया, इसीलिए पूरा पर्वत उठा लाया।
बढ़िया।
चिताराईतला गणपती बघून झाला. आता आम्ही ना मुन्सिपाल्टीचा गणपती बघायला जातोय. मस्त देखावा होता की काय तो पर्वत उच उचलून आणतो ना मारुती, तो देखावा होता. अरे चल,
बाबा काय कोणाच वाजतं?
वास अगरबत्तीचा वास. आम्ही आता ना सावंतवाडीतल्या गांधी चौकात आहोत. हे बघा, हा हे गांधी चौक गो आता हे बघा, हे सावंतवाडीतलं ना विठ्ठल मंदिर ते बघा दिसतंय, खूप जुनं मंदिर आहे. आपण आता म्युन्सिपाल्टीचा गणपती बघायला जातोय. कसं कसं करत होतं शंकर बाप्पा?
असं असं करत असं करत.
असं करत होता, <laughs> असं करत होता असं. आम्ही ना कावेरी दिलो, कावेरी पावभाजी खाऊ सगळेजण. आई तिकडे बसली आहे. आपल्या पावभाजीची ऑर्डर इलेली आहे बघा, एकदम एक नंबर तर दिसता तर एक नंबर. आयांच्यान लिंबू उचललेला. पावभाजीचं पहिलंच घास.
पप्पा हे
आयांची किती बघ गो, सांगाच नुसता तो कशी आधी सांगा. सोनू कमेंट कर,
पप्पा
लिंबू नाही, एक नंबर. इकडे तलावात ना पाच दिवसाच्या गणपतींचं विसर्जन सुरू आहे. सावंतवाडीत ना प्रत्येक जण आपापल्या गणपतीला आरती करून विसर्जनाला आणतात तलावावर. आणि ते बघा गणपती नेत आहेत, दिसतोय छोटूसा गणपती.
पप्पा पप्पा हे बोट
हा
दर्शाने
बाप्पा बसले.
बोटीत बाप्पा बसले हो, ते बघ छोटा बाप्पा बोटमध्ये बसला.
बाबू तो बघ छोटो बाप्पा ह्यो काय करता बघ धवड.
ती सगळी ना तळ्याच्या घाटाला थांबली आहेत. मी गाडी आणायला जातोय. हा आहे चिताराईचा मंडप आहे. आपली नॅनो आहे बघा इथे लावली आहे. तर आता गायत्रीच्या घरी, गायत्रीला पिक करणार आणि डायरेक्ट मुणगीवर घरी. विसर्जनाची जोरदार तयारी सुरू आहे. आणि खैरवली सावंतवाडी <laughs> मस्त हा. सावंतवाडीत ना विसर्जन सगळं म्हणजे प्रत्येक सण एकदम धूमधडाक्यात साजरा केला जातो. हा सोनू चल बाय.
थांब थांब.
काय गाड्या पैसे पडते इथं, पडते पडा काय गडबडी
आता आई न्हाली काय?
काय काय. तर आमची सावंतवाडीची टूर झाली. आता आम्ही गायत्रीकडे जातो. गायत्रीकडे गायत्रीला कलेक्ट करून लगेच मुणगीवर.
कुठे
येतो कुठे?
जातोय. बाय बाय बाबा. एक कुत्र्यांची मी येऊया.
येता कधी?
येतं कधी?
येतोय.
मी कधी येतं?
कधी येता आता सांग.
तुम्ही रवा.
मी नाही.
मुद्दामून मी ना तुम्हाला सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर दाखवणार आहे. खूप सुंदर मंदिर आहे, एवढं भारी आहे ना काय विचारू नका. आणि एवढं जुनं मंदिर असून कितीतरी मजली आहे, उंच असं. या हे सावंतवाडीची सावंतवाडीची बाजारपेठ.
तू काय आला?
शाळेत.
हा तू कुठे आला?
ऐकिया, मी आलो.
हो, मी आलो.
मी आलो.
गायत्री आणि कियारा वाट बघतायत ते बघा. गायत्री का किती किती उशीर वाट बघला?
हा, शाहूपुरी का पाणीपुरी? हो, साडेचार का पावणे पाच पासून वाट बघतो असा. थंय बसलोय थंय बसलोय परत.
हे बघ इबो इला इला खेळाक सुरुवात. अरे इबो गायत्री कंटाळला वाट बघून बघून. पाच वाजल्यापासून वाट बघता आता, पाच वाजल्यापासून. तर एक पाच दहा गायत्रीने लिंबू सरबत बनवलंय, लिंबू सरबत पिऊया आणि जा निघूया. वाजले किती? किती वाजले गो? अरे बापरे, आठ वाजले, आठ वाजले इथेच. तर मी ना गायत्रीकडे आलोय. जे गायत्रीचे ओनर आहेत ना, म्हणजे ह्या रूमचे ओनर आहेत ना, त्यांचं एक शॉप आहे, म्हणजे जरा त्यांच्याकडूनच माहिती.
वेशभूषा लागणार सगळे.
सगळ्या प्रकारचे ना वेशभूषेला लागणारे कपडे यांच्याकडे तुम्हाला अवेलेबल आहेत.
मी रिटायर्ड शिक्षक आहे मिलाग्री हायस्कूलला. गेले पस्तीस वर्ष मी काम केलेलं आहे.
हं.
छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मी नाटकामध्ये वयाच्या पंधरा वर्षापासून केलं आणि हा माझा आवडता छंद आहे नाटकात काम करणं. गेल्या वर्षीसुद्धा मी संभाजीराजांची भूमिका केली रायगडाला जेव्हा जागे ते. आज माझ्या या ठिकाणी मी एक छंद म्हणून जोपासण्यासाठी सावंतवाडीमध्ये स्वामी समर्थ कलादालन नावाचं हे दुकान मी शॉप मी चालू केलेलं आहे. माझ्या दुकानामध्ये वेशभूषे लागणार वेशभूषेसाठी लागणारं सगळं साहित्य, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत लागणारं सगळं साहित्य मी रेंट बेसिसवरती देतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये शिवजयंतीला माझ्याकडे अफाट गर्दी असते. गरबामध्ये नवरत्नाला मला उसंत नसते. गरबाला लागणारे, दांडियाला लागणारे सगळे जेंट्स आणि लेडीजना लागणारे, लहानांना मोठ्यांना लागणारे सगळे dresses, various kinds of dresses, various कलर्समध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यावरती लागणारी ज्वेलरी पण माझ्याकडे या ठिकाणी रेंट बेसिसवरती उपलब्ध आहे. तसंच लग्नासाठी नवऱ्याला लागणारे फेटे, तसेच ब्लेझर्स, शेरवानी, मोजडी, फेटे, विविध रंगाचे फेटे, पालखी, अब्दागीर, तसंच शेष शेषनाग,
आपल्या गर्भामध्ये देवीला, दुर्गा देवीला बसवण्यासाठी वाघ फायबरमध्ये केलेला आहे, तोही माझ्याकडनं लोक भाड्यानं नेतात.
हं, हं.
आणि पालखी पण आहे, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती वगैरे, दिंडी बिंडीला लागणं सगळं साहित्य, अगदी दाढी मिशीपासून सगळं. अर्थात माझा हा आवडता छंद आहे. मी सेवानिवृत्त शिक्षक आहे, पण अजूनही काहीतरी करण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे.
बरोबर.
माझा जो आवडता छंद आहे तो मी जोपासण्यासाठी, ज्याच्यामध्ये मला माझं मन रमतं असा उद्योग मी केलेला आहे.
हां हां.
आणि मी अगदी कट्टर स्वामी भक्त आहे. ही मला स्वामींच्या मुळे मला ही प्रेरणा मिळाली आणि आज मी तो आज जो मी आहे तो स्वामींच्यामुळे आहे. किंवा तो हा मोटू पतलू, मोटू पतलू ते पण आहे, किंवा तो हा मोटू पतलू, मोटू पतलू ते पण आहे.
हां हां हां. हां हां हां. हां, संकासूरचं वगैरे.
जोकर, हो, संकासूर जोकर, कोंबडा, सिंह, वाघ असे पण कपडे आहेत.
हां हां हां. सगळं सगळं आहे.
हो, हे आपलं छावा पिक्चराला जे वापरण्यात आलं, संभाजीला जेरबंद केल्यानंतर जे बांधतात, हे दिल्लीवरून आणलं मी.
हां हां. हां ते हे काय?
दिल्लीला मी जातो, गुजरातला जातो खरेदी.
हां हां हां. वापर.
दशावतारामध्ये फरगल वापरतो.
हां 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 हां. तर सरांचा ना मी ॲड्रेस आणि सगळं मी तुम्हाला तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल नंबर वगैरे.
हां,
तर सरांचं ना मी काय म्हणतात दुकान कुठे आहेत म्हटलं ते गरड तिथं आहे ते.
गरड तिठा, सावंतवाडी गरड तिठा.
मी सगळं ॲड्रेस वगैरे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तर नक्की व्हिजिट करा यांच्या शॉपला.
ओके.
खरंच खूप कुठचाही तुम तुम्हाला लागेल तो ड्रेस तुम्हाला ना अवेलेबल होईल. ड्रेस कशाला, सगळंच नाटकाला लागणारं साहित्य, त्याच्यानंतर दश हो हो दश
दशावतारी लोकांना लागणार साहित्य, ऐतिहासिक पौराणिक नाटकाला लागणारे कपडे, अगदी दाढी मिशीपासून ते शस्त्र सगळी हत्यारापासून सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे.
हां कुठचे सगळं लग्न लग्नाला लागणारं ब्लेझरसुद्धा, ब्लेझर
ब्लेझर्स, लग्नाला लागणारे ब्लेझर्स, मोठे घागरे, ब्रायडल्स वगैरे माझ्याकडे अवेलेबल आहे. किंवा ओट भरणीच्या कार्यक्रमासाठी लागणारे चंद्र धनुष्यबाण किंवा कमळ म्हणा किंवा वाघ, पहाटेचं आपला वासुदेव आल्याचा सीन दाखवण्यासाठी लागणारं जातं बितं सगळं दळण्यासाठी लागणारं जातं म्हणा किंवा इतर तुळस वगैरे, वृंदावन दाखव, तुळशी वृंदावन वगैरे, हे सगळं साहित्य या ठिकाणी माझ्याकडे अवेलेबल आहे.
हां वा,
आणि हां, आपण या ठिकाणी भेट द्यावी.
नक्की नक्की भेटूया, भेट भेट.
स्वामींच्या कृपेनं हे दुकान चाललेलं आहे. स्वामींचा आशीर्वाद आहे.
हो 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 चालेल, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला,
Thank you.
I आयांशला एक जोडीदार भेटलाय आता. आता काय खरं नाही मग घरी आमच्या घरात धुमाकूळ. <laughs>
किया सांगता तू काम तू कामाला जा, आम्ही जेवण बनवते.
चला निघूया. तर हे जे सर आहेत ना, म्हणजे गायत्रीचे ओनर, रूमचे ओनर,
नाव सांग रे.
तर त्यांचा मी तुम्हाला ॲड्रेस वगैरे दिलाच आहे, तुम्ही बघितलाच आहे, तर नक्की भेट द्या. मी सगळे तुम्हाला दाखवलं आहे. तर खूप उत अप्रतिम, त्यांनी जसं सांगितल्याप्रमाणे ना कुठच्याही प्रकारचा ड्रेस पाहिजे, काय पाहिजे, सगळं सगळं अवेलेबल आहे.
<laughs> गायत्रीचे सगळे बोज आहे. गायत्री काय काय घेऊन आली आहे काय माहिती. धर धर गो. कसं माहिती आहे, लाईक करा, सब सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि हाईप करा. तुमच्या घरी आता हे दोन मेंबर आहे बघा. किया एक मेंबर आयांशला पार्टनर म्हणून भेटली आहे. ओम आलाय, गंधाली आली आहे, गंधाली बाहेर बसली. मला बिर्याणी करून घातलेली. बिर्याणीचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असाल. <laughs> आणि आमचे बाप्पा तिकडे बसलेत. तर आम्ही सावंतवाडी फिरलो आणि त्या काकांचं ते शॉपमधलं तुम्हाला दाखवलं ना सगळं, ते नक्की ज्यांना कोणाला गरज असेल तर त्यांच्याशी शेअर करा ते. तो म्हणजे ते सगळं काय काय विकतात ना, खरंच खूप चांगलं मटेरियल, म्हणजे हवं ते हवं ते लग्नाला हवं असेल ते, त्यानंतर काहीतरी फंक्शन असेल तुमचं, त्याच्यानंतर नाटक असू दे, छोट्या मुलांचं काय काय हवं असेल ते तुम्हाला तुम्हाला तिथे रेंटने भेटेल. तर त्यांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाप्पाला बघा आमच्या कसा दिसतोय. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.